नमस्कार सातारा सेवन स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे ईद निमित्त शिवेंद्र राजे यांच्याकडून मुस्लिम समाजाला पाच कोटीचा निधी देऊन ईद केली गोड महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी ईद निमित्त सातारा जिल्ह्यातील मुस्लिम समाजाला पाच कोटीचा निधी देऊन ईदी दिली याचा सार्थ अभिमान आणि आभार समस्त सातारा जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजाने मान्य आहेत अशा प्रतिक्रिया मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक हाजीज अजीज भाई मोजावर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आज ईदची नमाज झाल्यानंतर मुस्लिम समाजाने एकमेकाला शुभेच्छा देखील दिल्या रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या यावेळी शिवेंद्रसिंह सिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून पाच कोटीचा निधी मुस्लिम समाजाला देण्यात आले असल्याची घोषणा झाल्यानंतर कुडा रायगाव सरताळे या ठिकाणी दफनभूमीसाठी व डेव्हलपमेंटसाठी साठी खास बाब म्हणून शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडून निधी देण्यात आला आहे या निधी दिल्यानंतर सर्व मुस्लिम बांधव सायगाव रायगाव सरताळे मुस्लिम बांधवांनी शिवेंद्रराजे भोसले यांना दिले गेलेल्या निधीबाबत आभार व्यक्त केले आणि त्यांच्या उदंड आयुष्य त्याचबरोबर त्यांच्या नेतृत्वाखाली वाढ वाढीसाठी दुवा देखील केली बांधकाम मंत्री माननीय हो, शिवेंद्रसिंह राजे भोसले मी रायगावचा प्रथम नागरिक या नात्याने बाबांचं पहिलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आज ईदच्या दिवशी जी आमच्या मुस्लिम बांधवांवरती जी कृपादृष्टी यांनी केली आणि त्यांनी आमच्या दफनविधी भूमीसाठी जो भरघोस निधी आम्हाला अल्पसंख्याक मार्फत मिळून दिला त्याबद्दल त्यांचं मी सर्व कुडाळ रायगाव सरताळे मेडा ह्या पंचक्रोशीतले कुडाळ कुडाळगाणातले जी असणाऱ्या गावांच्या वतीनं मी त्यांचं मन मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतो की बाबांना आणखीन पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटीचं आणि त्यांचं थोडं गतिमानशील राजकीय त्यांचं हे हो हीच आमची अल्लाजवळ प्रार्थना असते सर्व मुस्लिम बांधवांची प्रार्थना आम्ही एकमुखाने करत आहोत आज रमजान ईद निमित्त इतर समस्त मुस्लिम बांधवांनी एकत्र नमाज केली आणि नमाज अदा केली तर त्याप्रसंगी नामदार आमच्या सातारा जावली तालुक्याचे माननीय नामदार आमदार श्रीमंत छत्रपती श्री शिवेंद्रराजे भोसले यांनी संपूर्ण तालुक्यातील जो मुस्लिम समाज आहे त्यांच्यासाठी एक पाच कोटी निधी जो आम्हाला दिल्या दिलेला आहे त्याबद्दल आमची समस्त मुस्लिम समाज फार आभारी आहे त्यांनी आम्हाला अशी खूप वेळा मदत केलेली आहे त्या त्या संयोगाने त्या अनुषंगाने संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या नेहमीच त्यांच्याशी पाठीशी राहिलेला आहे आणि याबद्दल आमचे कार्य कार्यक्षम आमचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र महाराज भोसले यांनी जी आम्हाला जी मदत दिलेली आहे त्याबद्दल संपूर्ण मुस्लिम समाज हा त्यांचा मनापासून आभारी आहे त्यांचे ते असेच प्रेम आमच्यावर राहावे ही आम्ही अल्लाजवळ प्रार्थना करतो विद्यमान आमदार सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मुस्लिम समाज तालुका जावली त्यांना दफनभूमीसाठी भरघोस निधी दिला असून त्यांचा समाजातर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत तसेच महाराज साहेबांनी वेळोवेळी मुस्लिम समाजा अडथ सोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि महाराज साहेबांनी जे केलेले प्रयत्न या प्रयत्नासाठी आम्ही अल्लाच्या ठिकाणी आज नमाजमध्ये दुवा करून त्यांच्या आणखीन पुढं जाण्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो